Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news channel. Neral police Thane हद्दीत नारळाची वाडी साळोख या ठिकाणी ठेकेदार शोएब बुबेरे यानं संजू मोहिते या सब ठेकेदाराला तीस हजार रुपये देत नाही म्हणून पिस्तूल दाखवत जीवे मारण्याची धमकी दिली आणि हा सगळा प्रकार एका व्हिडिओमधून समोर आला. सध्या karjat तालुक्यात बी एस एन एल कंपनीचे टॉवर बसवण्याचं काम सुरू आहे. त्यामध्ये शोएब शाबीर बुबेरे राहणार साळोख हा ठेकेदार असून त्याला बी एस एन एल कंपनीकडून एक लाख ऐंशी हजार रुपये एक टॉवर बसवण्याचे मिळतात. संजू मोहिते हेच काम कमी दरामध्ये करत असल्यानं त्याचा राग मनात धरून अठरा डिसेंबरला शोएब बुबेरे यानं संजू मोहितेला काम बंद करायला सांगितलं आणि मला तीस हजार रुपये दे असं धमकावत निघून गेला. एकोणीस डिसेंबरला रात्री आठ वाजता काम चालू असलेल्या ठिकाणी शोएब बुबेरे हा दोन साथीदारांसोबत गेला आणि त्या ठिकाणी संजू मोहिते याला धमकावून एका हातात पिस्तूल आणि दुसऱ्या हातात कटावणी घेऊन जीवे मारण्याची धमकीसुद्धा दिली. शोएबच्या हातातली बंदूक पाहून संजू मोहिते आणि त्याचे इतर साथीदार घाबरून गेले आणि त्यातल्या एकानं त्याचा व्हिडिओसुद्धा काढला. परंतु व्हिडिओ काढत असताना शोएबनं मोबाईल बघितला आणि हिसकावून घेतला आणि मोबाईलमधले सगळे व्हिडिओ डिलीट केले. संजूच्या एका साथीदारानं तो व्हिडिओ त्याच्या भावाला व्हॉट्सॲपला पाठवला होता. नेमका तोच व्हिडिओ डिलीट करायचा राहून गेला आणि शोएब बुबेरे त्याच ठिकाणी अडकला. संजूच्या साथीदारांनी हाच पुरावा नेरळ पोलीस ठाण्यामध्ये दाखवला आणि त्या अनुषंगानं नेरळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. या संपूर्ण घटनेचा अधिक तपास नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप फड हे करत आहेत. ही पिस्तूल खरी नसून तो लायटर असल्याचं पोलीस तपासात उघड झाल्याचं समजतंय. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.